Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Climax. क्लायमॅक्सच्या मराठीत अर्थ कळस, परिसीमा, पराकाष्ठा, उत्कर्ष बिंदू, नाटकातील व कथेतील परमोच्च बिंदू, कळसाला पोहोचणे किंवा उत्कर्ष बिंदूप्रत नेणे होत आहे. क्लायमॅक्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The climax of the celebration was a firework display. दुसरा वाक्य आहे, The music approached a climax. तिसरा वाक्य आहे, The hero dies at the climax of the play. चौथा वाक्य आहे, The heat of summer has reached its climax.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.